नमस्कार, मी शिग्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी मजेदार, हेल्दी आणि कचोरी, समोसा, वडापाव या सर्वांना मागे टाकणारा असा हा स्नॅक्सचा प्रकार पाहणार आहोत. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे. आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण कमी मेहनतीत कमी वेळेत हा नाश्ता, अतिशय मजेदार हा स्नॅक्सचा प्रकार पाहणार आहोत. आणि तुम्ही एकदा का हा नाश्ता करून खाल्लात तर तुम्ही वारंवार करणार हे मी खात्रीने सांगते. आणि लहान असू देत किंवा मोठी माणसे, सर्वांनाच हा स्नॅक्सचा प्रकार आवडणार आहे. नक्की करून पहा. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि तुमची कचोरी, समोसा असू देत, त्यापुढे हा नाश्ता अगदी भन्नाट लागणार आहे. एक वाटी बेसन घेतलेला आहे. आता आपण ते चाळून घेऊ. आता लगेच आपण यामध्ये ओवा घालून घेऊ थोडासा. हातावर थोडा आपण क्रश करून घालू, त्याचा फ्लेवर छान येईल. चवीनुसार मीठ. इथे मी थोडीशी हळद, धना पावडर, लाल तिखट आणि तीळ घेतलेले आहेत पांढरे, हे घालून घेऊ आपण. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लगेच आपण यामध्ये खाण्याचा सोडा आपण घालून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊ. खूप झटपट तयार होणारा हा स्नॅक्स आहे आणि कोणीही करू शकणार आहे. अगदी बॅचलरसुद्धा हा स्नॅक्स अगदी सहज बनवू शकणार आहेत. आणि पहा, थोडं थोडं पाणी घालत याची स्लरी तयार केली आहे मी. किंचित पाणी घालू आपण अजून. आणि तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पहा, या पद्धतीने मी ठेवलेली आहे. आता लगेच आपण यामध्ये भाज्या घालून घेऊ. मी माझ्या आवडीनुसार इथे भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी अधिक करू शकता. तुमच्या आवडीनुसार भाजी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये शिमला मिरची आहे ती घालून घेऊ. खूप हेल्दी स्नॅक्स आहे हा. टोमॅटो, कांदा, थोडासा पुदिना मी इथे घालत आहे. आणि तुमच्याकडे जर फ्रेश कोथिंब कोथिंबीर असेल तर तुम्ही जरूर त्याचा वापर करा. माझ्याकडे आता कोथिंबीर नाही म्हणून मी इथे पुदिना घातलेला आहे थोडा. मिरचीचे तुकडे, थोडासा कोबी आणि गाजर घालू आपण. तुम्ही इथे बीटचा वापर करू शकता किंवा मग कॉर्न घालू शकता. आता आपण लगेच हे मिक्स करून घेऊ.
आणि भाज्या घातल्यामुळे मला थोडंसं हे बॅटर जे आहे ते घट्ट झालेलं वाटत आहे. मी अजून किंचित पाणी घालत आहे. साधारणतः मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, मी ते एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आपण मध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. पहा, अगदी एक पळी मी तेल घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही अगदी लो आहे. आता हे जे मिश्रण आहे तळापासून हलवून घ्यायचं आहे परत एकदा. आणि आपण हा स्नॅक्सचा प्रकार आहे तो ब्रेडपासून तयार करणार आहोत. तर इथे मी मी हा ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही अगदी व्हाईटही घेऊ शकता. तर आता एक स्लाइस घेऊन आपण ही जी स्लरी तयार केली आहे त्यामध्ये आपण डीप करून घेऊ आणि पातळ लेअर ठेवायचा म्हणजे व्यवस्थित आपला ब्रेड हा फ्राय होईल. आणि पहा, या पद्धतीने मी दोन स्लाइस या घालून घेतलेले आहेत. थोडंसं आपण आता साईडने अजून थोडंसं तेल घालून घेऊ. अगदी साईडने घालायचं आहे आणि वरही थोडंसं घालू, म्हणजे कमी तेलामध्ये आपला हा हेल्दी नाश्ता तयार होणार आहे. आणि आता चार ते पाच मिनिट झालेला आहे. आपण पाहू एक व्यवस्थित उलटतात का. या पद्धतीने आपण हे पलटून घेऊ. आणि पहा, एक साईड आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. तर आता आपल्याला करायचं आहे, पहा गॅसची फ्लेम आहे ती एकदम लो आहे. आता एका ब्रेडवरती आपण टोमॅटो सॉस लावून घेऊ. अगदी चटपटीत हा नाश्ता आपला तयार होणार आहे. आणि दुसऱ्या ब्रेडला आपण पुदिन्याची चटणी आहे ती लावून घेऊ. अगदी समोसा, कचोरी, वडापाव सुद्धा ह्या स्नॅक्स फिके पडणार आहेत, एवढा हा भारी आपला नाश्ता तयार होतो. आता मी यावरती किसलेलं पनीर आहे ते घालून घेत आहे. तुम्ही अगदी चीजचाही वापर करू शकता किंवा मग मेयोनीज असते ती मेयोनीजही तुम्ही घालू शकता, चॉईस तुमची आहे. पहा या पद्धतीने. आणि आता आपण हे यावरती ठेवून देऊ आणि परत व्यवस्थित खालून वरून आपण हे दोन दोन मिनिट आपण भाजून घेणार आहोत. काय सुरेख दिसत आहे पहा. आणि एक दोन मिनिट झालेले आहेत, आपण हे पलटी करून घेऊ. पहा, मस्त असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. आणि पहा, आपला हा स्नॅक्स जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊ.
आणि किती सुंदर असा भाजलेला आहे पहा. कमी तेलामध्ये हा आपण तयार केलेला आहे. खायला तर अतिशय हा भारी लागतो. आपण एका मध्ये आणि पहा काही सुरेख दिसत आहे. आपण पनीर वगैरे आत घातलेलं आहे ते आणि अतिशय हा टेस्टी आहे. आता याच पद्धतीने आपण आणखी एक करून घेऊ. तो चीज घालून आपण बनवू, एक पनीर घालून आणि एक चीज घालून. मुलांचा तर खूपच आवडीचा हा पदार्थ. या पद्धतीने हे घालून घ्यायचे. दोन बसतात, आपण दोन घालून घेऊ. पहा तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपण आता पलटी करून घेऊ आणि किती सहज पलटी होतात पाहू शकता. अजिबात आपल्याला कसलाही त्रास होत नाही. छान असं आपलं भाजलेलं आहे. आता आपण लगेच यावरती पुदिन्याची चटणी घालून घेऊ. तुमच्याकडे जर पुदिन्याची चटणी नसेल तर तुम्ही अगदी सॉस लावून लावूनही करू शकता, छानच होणार आहे ते पण. आणि दुसऱ्याला आपण सॉस लावून घेऊ. आता मी मगाशी दाखवला तो पनीर घालून आपण केला स्नॅक्स, आता आपण हा चीज घालून करू. पहा आता आपण हे चीज घालून करणार आहोत. तर मी इथे अमूलचा चीज घेतलेला आहे आणि त्याची स्लाइस मी यावरती ठेवणार आहे. मुलांना तर अतिशय चीज हे आवडते आणि खूपच हेल्दी असा आपला हा नाश्ता तयार होणार आहे. पहा तुम्ही अगदी किसूनही चीज घालू शकता. पहा या पद्धतीने आपण आता हे यावरती ठेवून देऊ. पहा या पद्धतीने आणि एक दोन मिनिट आपण परत हा शेकून घेऊ. आणि पहा काय सुंदर असं हे चीज घातलेलं दिसत आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यामध्ये व्हेरिएशन करू शकता. पहा आपला चीजचा स्नॅक्स आहे तो आपला तयार झालेला आहे. आणि हा पहिला आपला पनीरचा, आणि हे गरम गरम असताना सर्व करायचं आहे. खूप मजा येते खायला. तुम्ही अगदी सॉससोबत खा किंवा मग पुदिन्याची चटणीसोबत खा. आणि पहा आपण आता एका डिशमध्ये हे काढून घेऊ. काय सुरेख दिसत आहेत, कलर किती सुरेख आलेला आहे. मुलं तर अगदी पाहता क्षणी हे खाणार आहेत. आणि आपलं चीजही पहा तुम्ही किती असं मेल्ट होऊन बाहेर आलेलं आहे. पहा आपला सुपर टेस्टी सुपर हेल्दी आपला स्नॅक्स तयार झालेला आहे आणि आपण किती कमी तेलामध्ये केलेला आहे. आणि पहा या पद्धतीने आपण हा कट करून घ्यायचा आहे.
काय सुरेख दिसत आहे पहा. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता. मुलं तर रोज अगदी नाश्त्याला तुम्हाला हा अट्टहासाने तुम्हाला रोज मागणार आहेत. तुम्ही या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता किंवा मग अजून याचे तुम्ही दोन भाग करू शकता पहा या पद्धतीने. आणि हा गरमागरम सर्व करायचा आहे. तर चला, माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.